लातूर येथील पंचायत समिती शिरूर अनंतपाळ येथे सहाय्यक प्रशासन अधिकारी म्हणून कार्यरत असलेले चंद्रकांत कदम यांची कन्या डॉक्टर ज्योत्स्ना कदम यांच्या विवाह सोहळ्याप्रसंगी विविध राजकीय क्षेत्रातील व प्रशासनातील अधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा विवाह सोहळा संपन्न झाला. यामध्ये उपआयुक्त म्हणून पटवारी साहेब, CEO Tubakle साहेब, शिवाजी पेठे, डॉक्टर मुठ्ठे, सुधाकर सूर्यवंशी सर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश महासचिव शेख मेहताब, गट विकास अधिकारी शेरखाने, यमुलवाड आदी मान्यवरांनी या शुभमंगल प्रसंगी हजर राहून वधूवरास शुभ आशीर्वाद देऊन त्यांचे स्वागत केले.
धन्यवाद. लग्नाची घटिका, लग्नाची वेळ झालेली आहे, तरी कृपया वधू आणि वराच्या मामास विनंती की आपण वधू आणि वराला घेऊन स्टेजवरती यायचं आहे. अवघ्या काही क्षणामध्ये हा विवाह सोहळा सुचारुपणे पार पडणार आहे.